नवी मुंबई महानगरपालिका विभागातील अनेक प्रश्न एमआयडीसी असेल, असेल नवी मुंबई महानगरपालिका अशा बरेचसे विषय पेंडिंग आहेत काही अल्प उत्पन्न अतिअल्प उत्पन्न ज्या काही सिडकोच्या सोसायटी आहेत त्यांची जी काही का काम आहेत ती काही पेंडिंग आहेत काही ठिकाणी रहदारीची समस्या आहे काही ठिकाणी अंतर्गत बायपासचा रस्ता आहे काही ठिकाणी नाल्यांचा विषय आहे काही ठिकाणी शाळा तयार झालेल्या आहेत पण सुरू नाही झालेल्या आहेत अशा बरे कामगारांचे काही विषय आहेत परिवहन कर्मचाऱ्यांचे काही विषय आहेत असे बरेचसे प्रश्न पेंडिंग होते आ, आ, क्या का ने। भी अगर भी का त्या संदर्भात उकल काढण्याच्या दृष्टीने महानगरपालिकेच्या आयुक्तांशी आज आमची चर्चा झालेली आहे त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे त्याचा त्याला चालना दिली विजय चौगले साहेबांनी आताच एक मागणी केलेली आहे की शिवाजी चौकामध्ये अं शिवसेना प्रमुख सिंधुर्ग सम्राट पाणी बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिगे साहेब यांचा पुतळा उभारणे ही सुद्धा आम्ही पत्र असताना दिलेलं असे बरेचसे जे काही पेंडिंग विषय होते नगरसेवकांना जे जरी आता ते माझे असतील तरी त्या त्या विभागात किती लोक काम करत असतात त्या ठिकाणी आमचे पदाधिकारी काम करत असतात दैनंदिन ज्या काही समस्या भेडसवतात त्याविषयी त्यांच्याशी आज चर्चा केली गेली पुनर्विकासाचा जो काही मोठा प्रश्न या ठिकाणी आणि त्याला मोठी चालना या ठिकाणी मिळणार आहे त्यामुळे एक खिडकी योजना चालू करणं त्यासाठी परमिशन करता काही ठिकाणी धोकादायक इमारती एक लोकांचा असा संशय आहे की काही ज्या नादाला लागून महानगरपालिकेचे अधिकारी त्या सोसायटीवर राहणे योग्य आहेत तरी पुनर्विक विकासासाठी त्या धोकादायक म्हणून डिक्लेअर करत आहेत त्यांचे जे काही विषय असतील अशा संदर्भात अशा बरेचसे जवळजवळ शंभर ते दीडशे विषयासंदर्भात आज आयुक्तांशी आमची बैठक झाली माननीय नाटा साहेब आणि चौघुले साहेब आणि आमचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते पादक पादक चर्चा होऊन बऱ्याचशा विषयांवरती निर्णय घेण्यात आला आणि काही विषय जे पेंडिंग असतील त्या संदर्भ पण लवकर कार्यवाही होईल अशा पद्धतीने आजकाज झालं पुनर्विकास पुनर्विकासाला मिळणारा एफ एस आहे आणि असं असलं की सगळीकडे नवी मुंबईत सगळीकडे विषय असतात परंतु मुगायचं जर बेंडिंग सुस्थितीत असेल आणि लोकांची जर त्याला आहे त्या बिल्डिंग मध्ये राहण्याची तयारी असेल तर कुणालाही जबरदस्ती करून घराच्या बाहेर काढता येणार नाही पावसाळ्यामध्ये जर आपण ती बिल्डिंग बिल्डिंग धोकादायक ठरवली आणि पावसाळ्यात जर धोकादायक नसेल आणि तिला जर कोणाला हाताशी धरून अधिकाऱ्यांना जर ती धोकादायक ठरवली आणि लोकांना बाहेर काढलं तर मानवतेच्या दृष्टीने चुकीच आहे तो अन्याय या संदर्भात महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही सांगितलेला आहे निर्देश दिले आहेत की तुम्ही तुमचे स्ट्रक्चर इंजिनियर त्या ठिकाणी पाठवा तुम्ही त्याची तपासणी करा की नक्की ती बिल्डिंग धोकादायक आहे का नाहीतर त्या लोकांवर पावसाळ्यामध्ये अन्याय होईल आणि त्यांनी तो तसा पद्धतीचा निर्णय घेतलेला उद्धव ठाकरे फोटो न न लावता आणि शिवसेनेचा निवडणूक दाखवा बघा उद्धव ठाकरे यांना नेहमीच संकुचित वृत्तीचं म्हणून बोललं जातं आणि काल त्यांनी त्यांची संकुचित वृत्ती दाखवलेली आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे रक्ताने जरी त्यांचे तु वडील असले तरी आम्ही सर्वजण तरुण वयामध्ये या शिवसेनेत सामील झालो आम्ही त्यांना वडील मानले आमचे कुटुंब प्रमुख मानले आम्ही आमच्या घरचा कर्ता पुरुष त्यांना मानला आणि त्यांच्याकरता कुठल्याही आंदोलन असेल लोकांचे प्रश्न असेल अन्याय असेल काँग्रेस राष्ट्रवादी त्यावेळी राष्ट्रवादी नव्हती पण काँग्रेस आणि का कम्युनिस्टांच्या विरोधामध्ये पण त्यावेळी लोकांनी जीव जीवावर उदार होऊन आपला पाप मानून त्यांच्या शब्दा करता या शिवसेनेच्या आंदोलनात उडी मारली आणि ते फक्त त्यांचे रक्तानी वडील होते माप होते परंतु लाखो शिवसैनिकांनी त्यांना त्यांचे पिता मानलेले वडील मानलेले आणि ते बाळासाहेबांना स्वतःचे वडील म्हणून एक बाळासाहेबांच्या कर्तृत्वाबद्दल ते शंका व्यक्त करतात त्यांचं कर्तृत्व छोट करताय त्यामुळे मी या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचा निषेध करतो की फक्त स्वतःच्या घरा त्यांना जे बाळासाहेबांना मर्यादित ठेवण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे तो सबशेच चुकीचा आहे बाळासाहेब अखंड महाराष्ट्राचे अखंड हिंदुस्थानातील हिंदुत्ववादी जनतेचे वडील होते बाप होते आम्ही सुद्धा त्याला बाप मानलो अजित पवार अजित पवार आले नसते तर कुठेतरी आता आपण या महानगरपालिकेच्या विषयावरती आपण आलेलो आहोत त्याच्यामुळे आपण याविषयी जाँ चर्चा करतो